मध्य रेल्वेच्या मुख्य आणि हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक होणार आहे. तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी या स्थानकांदरम्यान मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. नवी मुंबईच्या कोपरखैरणे स्टेशनचं नाव लोकलमधील अनेक डिजिटल फलकांवर चुकीच्या पद्धतीनं प्रसिद्ध केलं जात आहे. चुकीच्या नावांमुळे नव्यानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण होतोय. याकडे रेल्वे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय असा आरोप प्रवासी करतायत. बदलापूर कर्जत रेल्वे मार्गावर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गाच्या विस्तार प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे. पीएम गतिशक्ती अंतर्गत नेटवर्क प्लॅनिंग गटाच्या बैठकीमध्ये ही मंजुरी मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती देत त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. मेट्रो प्रकल्पांची कार्यक्षमता वाढणार आहे. MMRDAचे महानगर आयुक्तांची UK सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या क्रॉसरेल सोबत आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मुंबई मेट्रो प्रकल्पांच्या कार्यप्रणाली, देखभाल, सुरक्षा आणि डिजिटल परिवर्तन यावर चर्चा झाली आहे. मुंबईच्या अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचं बांधकाम वेगानं सुरू आहे. हा पूल मे महिन्याच्या पूर्ण क्षमतेनं खुला होणार आहे. त्यानुसार पूल विभागाकडून बांधकामाच्या कामाला वेग आलेला आहे. गोखले पूल आणि त्याचबरोबर बर्फीवाला पूल यांची जोडणी अपेक्षित असलेल्या ठिकाणी अंतर निर्माण झाल्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. भंडाऱ्यामधील गोसे धरणाच्या डाव्या कालव्यामधून पाणी सोडण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता धरणातून पाणी सोडलं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सीबीएसईची पुस्तकं 20% स्वस्त झाली आहेत. 9वी ते 12वी पर्यंतची सर्व पाठ्यपुस्तकं सध्याच्या किमतीपेक्षा 20% कमी किमतीमध्ये उपलब्ध होणार आहे. तसंच ही पुस्तकं घरपोच मिळण्यासाठी ऑनलाईन सेवा देणाऱ्या कंपन्यांसोबत करार सुद्धा झालेला आहे. 11वी आणि 12वी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेमध्ये विद्यार्थ्यांची जात पडताळणी करणार असून या संदर्भात संख्यात्मक माहिती संकलित केली जाणार आहे. मुंबईमध्ये होळी आणि धुलिवंदनाला वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. कारवाईमध्ये 1,69,80,00,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. या मोहिमेची तीव्रता यापुढे सुद्धा कायम ठेवली जाणार असल्याचं वाहतूक पोलिसांनी सांगितलंय. पुण्यामध्ये धुलिवंदनाच्या दिवशी 6,000हून अधिक बेशिस्त नागरिकांनी वाहतुकीचे नियम मोडलेत, त्यामुळे या बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 50,74,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
थकीत वीज बिल न भरल्यामुळे 24,000 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. गेल्या 2 महिन्यांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. तसंच बिल भरण्यासाठी मार्च अखेरपर्यंत रविवार आणि इतर सुट्टीच्या दिवशीही वीज बिल भरणा केंद्र सुरू ठेवली जाणार आहेत. मुंबई विमानतळावर 2 प्रकरणांमध्ये सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकूण 3 कोटी 67 लाख रुपयांच्या सोन्याच्या तस्करीचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणी 4 जणांना अटक झालेली आहे. यामध्ये विमानतळावरील खासगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या 3 कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. कडक उन्हामुळे गेल्या काही दिवसांपासून मुंबईकरांना मायग्रेनचा त्रास होतोय, तर अनेकांच्या आरोग्याच्या समस्या सुद्धा वाढल्यात. सुरुवातीला सामान्य वाटणारी ही डोकेदुखी कालांतरानं गंभीर होते, तर वेळीच उपचार न घेतल्यास त्याचे दूरगामी परिणाम होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. साताऱ्यामधील काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर खवाले आणि काँग्रेसचे प्रवक्ते तानाजी चौरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. आमदार अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले उपस्थित होते. महायुतीकडून रिक्त असलेल्या विधान परिषदेच्या जागांसाठी आज उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमधील रिक्त असलेल्या 5 जागांसाठी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 17 मार्च आहे. दरम्यान निवडणूक 27 मार्चला होणार आहे. उद्योगपती गौतम अदानी यांनी शनिवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या सागर बंगल्यावर दोघांमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाल्याची माहिती मिळते. राज्यातील विविध प्रकल्पांसंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 96 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत, मात्र अद्यापही तो सापडलेला नाही. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं बडोदा येथून कपिल देढिया या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे. न्यायालयामध्ये त्याला 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस तपासामध्ये घोटाळ्यातील 12 कोटींची रक्कम कपिलच्या खात्यामध्ये जमा झाल्याचं निष्पन्न झालंय. मुंबईतील वरळीमध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये 4000 कोटींच्या आलिशान घरांची खरेदी झाली आहे. बांधकाम उद्योगाचा अभ्यास करणाऱ्या एका सर्वेक्षण कंपनीनं या सर्वेक्षणाद्वारे ही माहिती दिली आहे. यामध्ये 400 कोटी रुपयांची बॉलिवूड कलाकारांकडून मालमत्ता खरेदी झाली आहे. समाज कल्याण आयुक्तालयामध्ये 219 विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाते. राज्यातील 56 केंद्रांवर 4 मार्चपासून ऑनलाईन परीक्षा सुरू झाल्या असून 19 मार्चपर्यंत या परीक्षा पार पडणार आहेत. मात्र या परीक्षेसाठी काही परीक्षा केंद्रांवर उमेदवार वेळेवर पोहोचत नसल्याचं दिसून आलंय.
राज्यातील साखर कारखानदारी अडचणीमध्ये आलेली आहे. ऊसाचे प्रलंबित देयकं, ऊस तोडणी, वाहतुकीची थकलेली देयकं आणि आधीच्या कर्जांचे थकलेले हप्ते यामुळे साखर कारखानदारी अडचणीत आली आहे. यातून मार्ग काढण्यासाठी 200हून अधिक कारखान्यांनी आर्थिक मदतीसाठी सरकारला विनंती केली आहे. देशामध्ये शेतीयोग्य जमिनीचं क्षेत्र घटलंय. 5 वर्षांमध्ये देशामध्ये 6,42,000 हेक्टर क्षेत्र कमी झालंय. या कमी झालेल्या जमिनीमध्ये 50% क्षेत्र महाराष्ट्रामधलं आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेत ही माहिती दिली आहे. केंद्र आणि राज्य सरकारचं प्रतिनिधित्व करणाऱ्या विविध अधिकाऱ्यांमध्ये किमान 30% महिला असणं आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी असं मत व्यक्त केलेलं आहे. तसंच सक्षम महिला वकिलांची नियुक्ती करण्याचेही आवाहन त्यांनी केलेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेनं लाड कमिटी अंतर्गत 14 जणांची नियुक्ती केली आहे. कर्मचाऱ्यांच्या वारसदाराकडून आलेल्या अर्जांमधून लाड कमिटी वारसा हक्क अंतर्गत 14 जणांना नियुक्तीचे आदेश दिलेले होते. महापालिका आयुक्तांच्या या निर्णयाचा विविध संघटनांनी स्वागत केले आहे. सोलापूर जिल्हा परिषदेची अर्थसंकल्पीय सभा 19 किंवा 20 मार्चला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी विभागीय आढावा यामध्ये घेण्यात आला. तसंच अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या नवीन बाबींचा समावेश करावा, कोणत्या जुन्या योजना बंद कराव्यात याबाबत विभाग प्रमुखांची मतं जाणून घेण्यात आली. भिवंडीमधील मराठी पाड्यामध्ये उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा सध्या सुरू आहे. या सोहळ्यामध्ये विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर शिवकालीन युद्ध कौशल्य आणि मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सुद्धा पाहायला मिळत आहे. भिवंडीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर परिसरातल्या सोहळ्याला यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. शिवरायांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं शिवप्रेमी गर्दी करतायत आणि त्यामुळे प्रतिष्ठानच्या वतीनं शिवप्रेमींच्या जेवणाची सोय करण्यात आली आहे.
जया जे पाहिजे ते आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापनेवेळी विविध विधी सुरू आहेत. यावेळी आई अंबाबाईचा गोंधळ घालत विधिवत पूजा करण्यात आली. या आई अंबाबाईच्या गोंधळानं संपूर्ण मंदिर परिसर दणाणून गेलाय. धुळ्यामध्ये जनावरांसाठी चाऱ्याचं प्रमाण कमी असल्यामुळे चाऱ्याच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. तर जनावरांसाठी पुरेसा चारा नसल्यामुळे गाई आणि म्हशींच्या दुधावर परिणाम होतोय. त्यामुळे जिल्ह्याच्या बाहेरून जास्त किमतीमध्ये शेतकऱ्यांना चारा आणावा लागतोय. त्यासाठी शासनानं चाऱ्याची व्यवस्था करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. नांदगाव पोलिसांनी मोबाईल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. आरोपी रस्ता विचारण्याच्या बहाण्यानं वाहन चालकाला अडवून मारहाण करत मोबाईल लुटत होते. या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे. 1 जण फरार आहे.
अकोल्यामधील रिजनल ST workshop समोर 2 दुचाक्यांची धडक झाली. अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. 2 जण यामध्ये गंभीर जखमी झालेत. अपघातातील जखमींवर सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अंतराळवीर सुनीता विल्यम्स 19 मार्च नंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतण्याची शक्यता आहे. इलॉन मस्क याची अंतराळ संस्था स्पेस एक्सचे रॉकेट फाल्कन 9 हे मार्चला प्रक्षेपित करण्यात आलंय. 9 महिन्यांपासून सुनीता विल्यम्स आणि त्यांचा सहकारी अंतराळामध्ये अडकलेत. सोलापुरात कोयत्याचा धाक दाखवून नागरिकांना लुटणाऱ्या 5 आरोपींना अटक झाली आहे. हे आरोपी शहरामधील 3 वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना लुटायचे. या आरोपींकडून 65,000 रुपयांच्या रकमेसहित कोयता जप्त करण्यात आलाय. साताऱ्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेमध्ये वृद्ध व्यक्तीला मराठीमध्ये न बोलता हिंदीमध्ये संवाद साधायला बँक कर्मचाऱ्यांनी भाग पाडलं. या संदर्भात राहुल शेडगे यांनी एका व्हिडिओद्वारे हा मुद्दा उपस्थित केलाय. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीने वागणं योग्य आहे का असा सवाल त्यांनी विचारलाय. गोंदिया जिल्ह्यातील सावंगी गावामध्ये एका तरुणाची गळा चिरून हत्या करण्यात आली. अनैतिक संबंधातून ही हत्या झालेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 25 वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलंय. विरारमध्ये झालेल्या महिलेच्या हत्येचा उलगडा झालेला आहे. त्रिकुंडा दर्ग्याजवळ मुंडका आणि धड सुटकेसमध्ये टाकून फेकून दिल्याची खळबळ उडालेली होती. या हत्येचा अखेर उलगडा झाला असून दुसऱ्या पतीनं भांडणामध्ये गळा आवळून महिलेची हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पतीला अटक झाली आहे. डोंबिवलीसह कोकणातील अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक झाली आहे. शेअर बाजारामध्ये 20% परताव्याचा आमिष दाखवून 19 लाखांचा गंडा घालण्यात आलाय. चिपळूणमधील व्यावसायिक श्रेयस सुर्वे आणि त्याच्या साथीदारांना हा गंडा घातल्याची माहिती मिळते. भाईंदरमध्ये पोलिसांवरच चाकू हल्ला करण्यात आलाय. 2 गटातील भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसावर हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये पोलीस जखमी झाला असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कल्याणमध्ये गांजाची तस्करी करणाऱ्याला अटक केलेली आहे. आरोपी बीडमधून 12 किलो गांजा घेऊन कल्याणला आला होता. याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यांनी सापळा रचत कारवाई केली आहे. नांदेडमध्ये भरधाव वेगानं स्कॉर्पिओ रस्त्यामधील दुभाजकावरून दुसऱ्या बाजूला ट्रकला धडकलेली आहे. या अपघातामध्ये 6 जण गंभीर जखमी झालेत. भीषण अपघाताची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहेत. रायगडच्या वरंध घाटात एसटी बसचा भीषण अपघात झाला. अवघड वळणावर बस सुमारे 50 फूट खोल दरीत कोसळलेली आहे. बसचं ब्रेक हे निकामी झाल्यामुळे हा अपघात झालाय.
वाशिम जिल्ह्यातील आसेगाव ते धानोरा या मार्गावर फाळेगावजवळ धावत्या कारनं पेट घेतला. कारच्या इंजिनजवळ पेट घेतल्याचं कार चालकाच्या लक्षात आलं. त्यानं तातडीनं कार रस्त्याच्या बाजूला घेत कारमधील प्रवासी बाहेर काढले. मुरबाडजवळच्या कळंब गावामध्ये जंगलाला भीषण आग लागली. या आगीमध्ये शेकडो एकरवरील वनसंपदा जळून खाक झालेली आहे. आग इतकी भयानक होती की मुरबाड म्हसा रोडवरील आसपासच्या गावांना तसंच रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना आगीची झळ बसत होती. मार्च नंतर पाण्याची गरज वाढू शकते, त्यामुळे मुंबईकरांनो पाणी जपून वापरा असं आवाहन केलं जाते. गेल्या वर्षी याच वेळी 38% इतका पाणीसाठा शिल्लक होता, तर 2023 मध्ये 43% पाणीसाठा होता. त्यामुळे झपाट्यानं कमी होणारं पाणी पाहता मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याची गरज आहे. जे जे रुग्णालयामध्ये आता दर तासाला 2800 चाचण्या होणार आहेत. त्यासाठी स्वयंचलित बायोकेमिस्ट्री अनालायझर यंत्र दाखल झालेलं आहे. त्यातून विविध प्रकारच्या रक्त तपासण्या सहज करता येतात. 2800 चाचण्यांमध्ये 2000 रासायनिक आणि 800 इलेक्ट्रोलाइट चाचण्यांचा समावेश आहे. बोरिवलीमधील मुंबई महानगरपालिकेच्या हरिलाल भगवती रुग्णालयाच्या पुनर्विकासाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे 490 खाटांचं रुग्णालय लवकरच नागरिकांसाठी उपलब्ध होईल. हे रुग्णालय 30 वर्षांसाठी खासगी संस्थेला देण्यात आलेलं आहे. त्यासाठी 45 कोटी रुपये इतका खर्च केला जातोय. अकोल्यामध्ये जिल्हा स्त्री रुग्णालय सोयी सुविधांबाबत राज्यामध्ये अव्वल आलेलं आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं आरोग्य निर्देशांक मूल्यांकन सुरू केले आहे. यामध्ये दर महिन्याला होणाऱ्या मूल्यांकनामध्ये अकोल्याचं स्त्री रुग्णालय गेल्या 9 महिन्यांपासून पहिल्या क्रमांकावर आहे.
सर्वर की वजह से चालू यार प्रॉब्लम है।
राज्यामध्ये तापमानाचा पारा वाढतोय. ग्रामीण भागातील भिवंडी, शहापूर, कल्याणमध्ये 46 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. याचा फटका नागरिकांसह जनावरांना सुद्धा बसतोय. वातावरणातील बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. जालन्यामध्ये उन्हाचा कडाका चांगला वाढलेला आहे. तापमान 39 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. वाढलेल्या उष्णतेमुळे रस्त्यावर नागरिकांची वर्दळ कमी असलेली पाहायला मिळते. वर्ध्यातील तापमान 40 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत, तर प्राण्यांना सुद्धा पाणी मिळत नसल्यामुळे प्राणी गावाकडे धाव घेत आहेत. मार्च महिन्यामध्ये एप्रिलच्या तापमानाची सरासरी गाठली गेली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून तापमानामध्ये वाढ होताना दिसते. तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. मुंबई आग्रा महामार्गावर रोजच हजारोंच्या संख्येनं वाहनं ये जा करत असतात. अशा वाढलेल्या तापमानामुळे वाहतूक कमी झाल्याचं पाहायला मिळतंय.
सोलापुरात मार्च महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यामध्ये तापमानाचा पारा 41 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. कडक उन्हामुळे शहरातल्या प्रमुख रस्त्यांवरची वर्दळ कमी झाली आहे. येत्या काही दिवसांमध्ये सोलापूरचं तापमान 45 अंश सेल्सिअसवर जाण्याचा अंदाज वर्तवला जातोय.
लस्सी.
अमरावती जिल्ह्यामध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसवर गेलंय. त्यामुळे जिल्ह्यामधील सर्व शाळा 20 मार्चपासून सकाळच्या सत्रामध्ये भरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सकाळी 7:30 ते दुपारी 12:30 अशी या शाळांची वेळ असेल. हा निर्णय खासगीसह जिल्हा परिषदेच्या शाळांनाही लागू असेल.